आपण पाहत आहात Satyadarshan.
Mahadev Jankar यांचा यू टर्न, महायुतीसोबत जाणार. राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष Mahadev Jankar यांनी पुन्हा एकदा महायुतीसोबत राहण्याचा निर्णय घेतला आहे. महायुतीमध्ये जानकर यांना लोकसभेची एक जागा देण्यात येणार आहे. त्यामुळे Mahadev Jankar यांनी आज यू टर्न घेत आपण महायुतीसोबत राहणार असल्याचे सांगितले आहे. जानकर यांच्या या निर्णयामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीचे अध्यक्ष शरद पवार यांना मोठा धक्का बसल्याचे मानले जात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि Mahadev Jankar यांच्या प्रमुख उपस्थितीत एक बैठक झाली. त्या बैठकीत जानकर यांच्या पक्षाला महायुतीमध्ये लोकसभेची एक जागा सोडण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीला उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उपस्थित होते. तसेच अजित पवार यांच्या गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे देखील उपस्थित होते. या बैठकीत जागा वाटपाबाबत चर्चा झाली. यावेळी Mahadev Jankar यांच्या पक्षाला एक जागा सोडण्याचा निर्णय घेण्यात आला. ही बैठक सुरू असताना सुनील तटकरे आणि Mahadev Jankar वर्षा बंगल्याच्या बाहेर आले. यावेळी त्यांनी याबाबतची माहिती दिली. Mahadev Jankar हे परभणी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्याची शक्यता आहे. Mahadev Jankar हे परभणी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्याची शक्यता आहे.
तटकरे साहेब आणि आदरणीय प्रसादजी लाड यांच्याबरोबर मिटिंग झाल्यानंतर महायुतीमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचा त्यांनी समावेश केलेला आहे आणि त्यांनी एक जागा राष्ट्रीय समाज पक्षाला द्यायची कबूल केलेली आहे. आता त्या जागेबद्दल आताच बोलणं
सातत्यानं शरद पवार यांच्यासोबत सातत्यानं बैठका होत होत्या, कुठेतरी दबाव तंत्राचा वापर याला म्हणायचं का?
पवार बिलकुल नाही दबाव. मी पहिला महायुतीतच होतो, महायुतीत आहे. उलट पवार साहेबांचं मी आभार मानेन, अभिनंदन करीन त्यांचं देखील. परंतु आज अजितदादा असतील, देवेंद्र फडणवीस असतील किंवा एकनाथ शिंदे असतील, यांनी व्यवस्थित केलून रासपाला भागीदारी दिलेली आहे.
धन्यवाद.
ते आताच डिक्लेअर करता येणार नाही आपल्याला, सर्वांचा या तिघांचा विचार करून. अरे बाळांनो, आता ते 2 दिवसात होईल ना डिक्लेअर, होईल 2 दिवसात.